जे ग्रामीण भागातून शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक पाहण्याकरता शहरात उपस्थित असतात, अशा शिवभक्तांसाठी शिवभोजनाची व्यवस्था मंडळाच्या वतीने केलेली आहे. त्याचबरोबर खास या सगळ्या मिरवणुकीसाठी बंदोबस्तात असलेले पोलीस बांधव, सर्व पोलीस बांधवांसाठी सुद्धा भोजनाची व्यवस्था केलेली आहे. या भोजनाचं वैशिष्ट्य असं आहे की या मंडळाला, या उपक्रमाला सहा वर्ष सातत्यानं आम्ही पूर्ण करत आहोत. सहावं वर्ष करत असताना पहिल्या वर्षी ज्या पद्धतीनं संपूर्ण जेवण टेबल खुर्चीवर, ही जी या जेवणाचं विशेषता आहे ती अजून तशीच कायम ठेवलेली आहे. या वर्षी सुद्धा जेवणामध्ये टेबल खुर्चीवर व्यवस्था असणार आहे. जेवणामध्ये भात, पुरी, भाजी, अजून राईस हे सगळे पाच पदार्थांचं मिश्रण या जेवणामध्ये असणार आहे. संपूर्ण जेवण हे असणार आहे. हे जेवण कुठेही वाटप नाही आहे, म्हणजे शिवभक्त कुठेही हात पसरून काहीतरी अन्नदान ग्रहण करतायत अशा पद्धतीची या भावनेतून हा कार्यक्रम उपलब्ध आपण करत नाही. तर आपण ज्या पद्धतीने आपल्याकडे येणाऱ्या पाहुण्यांना घरात बसून आल्यानंतर सन्मानाने टेबल खुर्चीवर जेवणाला बसवतो, अशा पद्धतीचं जेवणाच्या पंक्ती वाढून हा उपक्रम आपण साजरा करतोय. जेवण ही काय खूप मोठी गोष्ट आहे असं मी मानत नाही, पण खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातून दूरवरून आलेला कार्यकर्ता सकाळी लवकर सोलापुरात येतो. एवढं पंचवीस हजार लोकांचं जेवण जे बनणार आहे हे शंभर टक्के महिलांशिवाय बनणार नाही. तर या सगळ्या दोनशेपेक्षा जास्त महिला त्या शिवभोजन तयार करण्यासाठी काम करणार आहेत आणि चार साडेचारशे वाढ वाढण्यासाठी कार्यकर्ते काम करणार आहेत. म्हणजे असं हे पंचवीस हजारांचं जेवण वाढण्याकरता, तयार करण्याकरता आणि शेवटपर्यंत तो कार्यक्रम करण्याकरता पाचशेपेक्षा जास्त स्वयंसेवक काम करतात, याचा मला खूप आनंद आहे.
ठीक आहे, ओके.